अमरावतीच्या कोंडेश्वर येथे वीटभट्टीवर सकाळपासूनच महसूल विभागाने पोलीस प्रशासन, अतिक्रमण विभाग यांना सोबत घेऊन जेसीबीने वीटभट्टी तोडल्या, तर कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या झोपड्याही तोडल्यात. अचानक कोणत्याही प्रकारची नोटीस न देता कारवाई केल्याचा वीटभट्टी मालकांनी आरोप केल्यानंतर अमरावतीचे तहसीलदार विजय लोखंडे यांनी प्रतिक्रिया दिली. बडनेरा येथे अलियाबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीटभट्टी धारकांनी त्या जागेवर अतिक्रमण केले आहे. सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे त्यांना योग्यरित्या नोटीससुद्धा देण्यात आल्या होत्या. सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळपासून वीटभट्टीवर अतिक्रमण काढण्याची मोहीम करण्यात आली होती. या संदर्भात काही अतिक्रमणधारक हे जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आले असताना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी 20 मे पर्यंत जो वीटभट्टीचा माल जो तयार आहे ते काढून घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत, अशी माहिती तहसीलदार विजय लोखंडे यांनी दिली आहे.
मौजे बडनेरा व अलियाबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीट भट्टीधारकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे रीतसर नोटिसेस देण्यात आल्या. त्यांचा जबाब क्लासवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घेतो म्हणून, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळी प्रशासनातर्फे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली. परंतु त्यामधील काही जे काही अतिक्रमणधारक होते हे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटले असता व त्यांना परिस्थिती समजून त्यांनी सांगितली. मान्य जिल्हाधिकारी यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना 20 मेपर्यंत त्यांनी त्यांचा जो काही तिथे तयार केलेला माल होता, विटांचा माल, तो काढून घेण्याबाबत निर्देश देण्यात आले. तसेच 20 मे नंतर त्यांची कोणत्याही परिस्थितीत त्यांचं ऐकून घेण्यात येणार नाही व त्यांचं जर तिथे अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण पूर्णतः काढून घेण्यात येईल, असे स्पष्टपणे निर्देश आज मान्य जिल्हाधिकारी महोदय यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेले आहे.
सर, नेमकं त्या ठिकाणी
या अनुषंगानं मौजे अलियाबाद येथे सर्वे नंबर 9मध्ये काही अतिक्रमणधारकांनी त्यामध्ये वीटभट्टीधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामध्ये मेडिकल कॉलेज साठी ती जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. तर त्या जागेवर सुद्धा, त्या जागेचं सुद्धा नियमाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी नियमानुसार अतिक्रमण काढणार.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.